हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त बजरंग बली की जय. ओम नमः पार्वतीपते हर हर महादेव.
हर हर
सद्गुरु स्वामी विजयानंद पुरीजी महाराज की जय. हरि ओम सहना भवतु सहनौ भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै.
नाही करणार. हॅलो
ओम शांति शांति शांतिः.
लॉक जरासन.
योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना.
अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन्
प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यं ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तन्नमामि. विनायकं गुरुं नौमि साखरे नाम विश्रुतम्. येषां चरणसान्निध्यात् जीवा मुक्ता भवन्ति हि. साखरे वंशविख्यातं ज्ञानदानपरायणं विनायकं गुरुं वन्दे भवबन्धविमुक्तये. श्रीरङ्गनाथं गुरुराजवर्यं मुमुक्षूणां ज्ञानदानैकदक्षं प्रभावती क्षेत्रनिवासिनं तं नमामि वेदान्तविदां वरिष्ठम्. योऽन्तः प्रविश्य मम वाचमिमां प्रसुप्तां सञ्जीवयत्यखिलशक्तिधरस्वधाम्ना. अन्यांश्च हस्तचरणश्रवणत्वगादीन् प्राणान् नमो भगवते पुरुषाय तुभ्यम्. आज आपल्या इथे चालत असणारा हा उत्सव श्री मुंजाजी विठ्ठलरावजी झरेकर आणि शिवाजी विठ्ठलरावजी झरेकर आणि त्यांचा संपूर्ण परिवार यांनी नूतन वास्तू निर्माण केलेली आहे आणि त्या नूतन वास्तूमध्ये गृहप्रवेश वास्तुशांती सोहळा हा त्यांनी आज केलेला आहे आणि त्या संबंधातून आज त्यांनी हा प्रवचन सेवेचा योग घडवून आणलेला आहे. अल्पशा वेळेमध्ये ही प्रवचन सेवा करण्याचा प्रयत्न करायचा आहे. जास्त वेळ घ्यायचा नाही, थोडक्या वेळेमध्ये आपण ही प्रवचन सेवा करण्याचा प्रयत्न करू. वास्तू म्हणजेच घर, नाही का? घर सुंदर असलं पाहिजे असं सामान्यपणे आपली माणसाची कल्पना असते. आपल्याला का घर सुंदर वाटू असावं वाटू नये, अहो पक्षी सुद्धा आपलं घर सुंदर करण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे पक्षी जे आहेत ते सुंदर घरटं बनवतात, नाही का? मग जर पक्षी आपलं घर सुंदर बनवतात तर माणसाने का घर सुंदर बनवू नये? बनवायलाच पाहिजे, सुंदर घर बनवायला पाहिजे. घर सुंदर असायला पाहिजे, बरोबर आहे, अगदी चांगलं आहे. परंतु घर सुंदर असलं पाहिजे त्यासोबत माणसाची एक नवीन कल्पना. पक्ष्यांना सुद्धा घर सुंदर असावं वाटतं, माणसांनाही घर सुंदर असावं वाटतं. पण माणसाने एक लक्षात ठेवलं पाहिजे, नुसतं घर सुंदर असू नये तर घर पवित्र सुद्धा असलं पाहिजे. घर सुंदर असावं तसं ते पवित्र सुद्धा असावं. का घर सुंदर असेल तर लोकांना आवडेल, पण घर पवित्र असेल तर संतांना, देवाला आवडेल. देव आणि संत हे त्या घरामध्ये नेहमी निवास करतील. देवाला सुद्धा त्या घरामध्ये यावं वाटेल. आणि पवित्र घरामध्ये देव येत असतात. देवाला पवित्र घरात वास्तव्य करावं असं वाटतं. नित्य नाम घोष जयाचे मंदिरी तेची काशीपुरी तीर्थक्षेत्र असं नाथराय सांगतात. नित्य नाम घोष जयाचे मंदिरी, नित्य नामाचा घोष ज्याच्या घरामध्ये असतो. मंदिर म्हणजे घर येतं बरं का, मग ते मंदिर होऊन जातं. तेची काशीपुरी तीर्थक्षेत्र. ज्याच्या घरामध्ये नित्य भगवंताच्या नामाचा जयघोष केला जातो ते घर घर नाही म्हणतात, ते काशीपुरी तीर्थक्षेत्र आहे. म्हणजे तीर्थक्षेत्राचा दर्जा त्या घराला मिळतो नाही. घर जरी साधारण असलं, कदाचित पर्णकुटी असेल, झोपडं असेल, पर्णकुटी म्हणजे झोपडं असेल, पण झोपडं जरी असलं तरी पण काशीपुरी तीर्थक्षेत्र होऊ शकतं ते. कशामुळं? त्याचं कारण आहे तिथे भगवंताचा नामघोष होतो नाही का? भगवंताचा नामघोष झाला पाहिजे. पण घर सुंदर असायला पाहिजे ही आपली कल्पना जरी असली तरी पण साधू संतांचं म्हणणं आहे घर पवित्र असलं पाहिजे. पवित्र घराला देव फार महत्व देतात नाही का? मग प्रसंग श्रीमद भागवतातला आपण ऐकत असतो नेहमी. विदुर काका जे होते ना, विदुर काका हस्तिनापूर राज्याचे महामंत्री होते. सध्याचे प्रधानमंत्री समजा, महामंत्री म्हणजे प्रधानमंत्री समजा, प्रधानमंत्री होते हस्तिनापूर राज्याचे. आणि प्रधानमंत्री असताना त्यांनी पाहिलं की धृतराष्ट्र राजे आहे म्हणजे राष्ट्राध्यक्ष, थोडक्यामध्ये राष्ट्रपती होते धृतराष्ट्र, आंधळे राष्ट्रपती होते, आंधळे राष्ट्रपती होते. पण ते मात्र काय करत होते? अन्याय करत होते. अन्याय. राज्य होतं खरं म्हणजे पांडवांचं, ते पांडवांचं राज्य असून स्वतःचं राज्य बळकावलं होतं, काही दिवसासाठी सांभाळायला दिलं होतं. पांडुराजे स्वर्गवासी झाल्यामुळे काही दिवसासाठी राज्य सांभाळायला दिलं आणि धृतराष्ट्रानं आपलं समजूनच स्वतःच चालवायला लागले. आणि आता त्याला राज्य द्यावंसं वाटत नव्हतं पांडवांना. एके दिवशी विदुर काकांनी मुद्दाम एकांतात बोलवलं, सांगितलं, धृतराष्ट्र महाराज मला खरं सांगा, राज्य कोणाचं आहे? म्हणजे राज्य पांडवांचे आहे, का देत नाही पांडवांना? म्हणजे मला द्यावं वाटतं पण माझा दुर्योधन मला अडवा येतो, माझा दुर्योधन मला ते देऊ देत नाही. कधी कधी आपल्या मनात असलेली गोष्ट आपण दुसरं ढकलीत असतो नाही. मला यायचं होतं तुमच्या इथं, पण काय करा, आमचे ड्रायव्हर नको म्हणजे काहीतरी कारण सांगत असत नाही. मला यायचं होतं तुमच्या इथं, पण काय करा, मला असं असं म्हणजे हे असं झालं, मला त्यानं तसं सांगितलं, त्यानं तसं सांगितलं, दुसरा ढकलाढकली करत असतो. मनात यायचंच होत नाही का? मला ते वाटत नाही असं म्हणत नाही, माझ्या मनात आहे, पण दुर्योधन असं म्हणतो, दुर्योधनामुळे मला देता येत नाही. विदुर काका कसे होते कडक. विदुर काकांना सांगितलं, दुर्योधन जर असं पाप करत असेल, चांगल्या कामाला आडवं येत असेल, तर दुर्योधन तुमचा मुलगा नाही, तुमचं पाप आहे. अशा पापी पुत्राला एक तर मारायला पाहिजे, हद्दपार करायला पाहिजे, नाही तर कारागृहात डांबून ठेवायला पाहिजे. तीनच गोष्टी. खरं खरं बोललं ते. आणि व्यवहारात तुमची म्हणे ना, खरं बोलल्यावर कोणाला राग येतो? खरं बोलल्यावर माईला सुद्धा राग येतो म्हणतात.
सख्या
खरं बोलले की माईला राग येतो. खरं बोलले विदुर काका, खरं बोलले तर राग आला ना त्या धृतराष्ट्राला राग आला, त्यानं दुर्योधनाला सांगितलं मी असं असं म्हटलं होतं. दुर्योधनाला मी असं असं सांगितलं तर दुर्योधनानं विदुरांच्या पुढे मी असं म्हटलं तर त्याने सांगितलं, दुर्योधन तुमचं पाप आहे, त्याला हद्दपार करा आणि त्याला नाही तर मारून टाका, नाही तर असं करा, काय करा, डांबून ठेवा कारागृहात. हे जेव्हा दुर्योधन आहे तर दुर्योधन म्हणलं, तो दीड जमतीचा माझा नोकर, तो स्वतःला काय समजतो नाही, तो नोकर आहे आमचा, आम्ही राजा आहोत. राजाला तो म्हणतो कारागृहात डांबून ठेवायला पाहिजे. भर सभेमध्ये विदुर काकाला त्यानं बोलावून घेतलं. विदुर काकांची खूप झाडणी केली. झाडणी म्हणतात ना, कान झाडणी, कान उघडणी, खूप काय काय बोलला, तू असा असा आमच्या तुकड्यावर जगणारा, असं तसं काय काय बोलला, खूप त्यांचा अपमान केला, घोर अपमान केला. विदुर काकाने त्यावेळेस ते सहन केला. विदुर काकाने जराही मनामध्ये वाईट मानलं नाही, जाऊ दे, राज्य आहे, राज्य आहे, पुन्हा दुसरी गोष्ट तारुण्य आहे आणि पुन्हा सत्ता हातात आहे. एवढं असल्यावर असं नाही वागायचं तर कसं वागायचं, ते असंच वागणार नाही का, त्याचं वागणं असंच असणार.
त्याचं कशाला राग करायचा, जाऊ दे. मग काय विचार केला, म्हणजे असल्या राज्यामध्ये राहणं बरोबर नाही, इथं अन्याय होतो त्या राज्यात राहणं बरोबर नाही, आपण घरदार सोडून निघून जायचं. एवढ्या मोठ्या मंत्रिपदाचा राजीनामा लिहून ठेवला. रात्री राजीनामा आपल्या राजमहालामध्ये ठेवला. पत्नीला सांगितलं, मला इथं राहायचं नाही, मी चाललो. म्हणजे तुम्ही इथं राहणार आहे तर मला काय करायचं होतं, मी सुद्धा तुमच्या बरोबर येणार. अरे मी तिकडं झोपडीत राहील, गंगेच्या काठावर राहील, काय जमेल तर खाईल, तुला जमेल तसं म्हणजे जिथं तुम्ही असाल तिथंच माझ्यासाठी ते सुख आहे. मला हा राजमहाल सुद्धा एखाद्या वनातल्यासारखं, नरकात नरकासारखं वाटेल तुमच्याशिवाय. तुम्ही जिथं असाल तिथं नरक जरी असला तरी मला तो स्वर्गापेक्षा जास्त चांगला वाटेल तुमच्यासोबत. ठीक आहे, चल तुला यायचं. पती पत्नीनं दोघांनी घरदार सोडलं, नाही राहिले त्या अन्याय राज्यामध्ये, आणि गंगेच्या काठावर आले. गंगेच्या काठावर एकांत जागा पाहिजे, त्या जागेवर त्यांनी झोपडी तयार केली. झोपडीमध्ये पती पत्नी राहू लागली. विदुर काकाने असं आपल्या गावासारखे गाव होतं, त्या गावात जायचं, धान्य मागून घ्यायचं. धान्य पीठ नाही मागायचं, भाकर नाही मागायचं, धान्य मागायचं. आणि त्या धान्याच्या कण्या तयार करून घ्यायच्या आणि त्या कण्या एका डब्यामध्ये भरून ठेवायच्या. आणि दररोज दोघांनी दुपारी भूक लागल्यानंतर सकाळपासून जे भजन करायचं, पहाटे 4 वाजल्यापासून सारखं भजन करत राहायचं. दुपारी भूक लागली समजा 2-2:30 वाजता, मग काय करायचं, चूल पेटवायची. 3 दगड मांडलेली होती, त्या दगडाची चूल पेटवायची. पेटवल्यानंतर त्याच्यात एक मडकं ठेवायचं, मडक्यामध्ये पाणी उकळायला ठेवायचं. पाणी उकळलं, उकळत्या पाण्यामध्ये दोघांसाठी 2 मोठी कण्या त्याच्या शिजवायच्या. त्या शिजवत असताना वनात जे भाजीपाला खाण्यासारखा असतो तो भाजीपाला त्या तसाच टाकून द्यायचा. त्याला तिखट मीठ मसाले फिसाले काही नव्हतं, नुसते कण्या शिजवायच्या, त्याच्यामध्ये भाजीपाला टाकायचा, शिजले की दोघांनी एका खायचं. एकदा जेवण केले पुन्हा ते दुपारून बसायचे जपाला, रात्री 10 वाजेपर्यंत सारखं जप करायचं. झोपडी असं पवित्र झाली की 12 वर्ष अखंड भजन केलं. 12 वर्ष एक दिवस सुद्धा खंड पडू दिला नाही. नवरा बायको दोघांनी सुद्धा कोणाच्या गप्पा काढल्या नाही, कोणाच्या काय नाही. दुर्योधन असा धृतराष्ट्र तसा, पांडव असे हे तसे, कोणाचंच काही नाही. कोणी चांगले असो वाईट असो, कोणाचं काही नाही, फक्त देवाचं नाव श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी श्रीनाथ नारायण वासुदेव सारखा जप करत राहिले. 12 वर्ष जप केला असता, 12 वर्ष अखंड. कधी आजारी पडले नाही, कधी ताप नाही, कधी डोकं दुखणं नाही, कधी ॲसिडिटी नाही, कधी गुडघे दुखणं नाही, काहीच नाही. त्यांना ते चिकनगुनिया सुद्धा झाला नाही, काहीच झालं नाही, त्याचा त्रास नाही, काहीच नाही. सगळं असं पद्धतशीर, काहीच नाही. आनंद आनंद नुसता प्रसन्नतेनं भजन करायचे. 12 वर्षानंतर एके दिवशी भगवान श्रीकृष्ण परमात्मा हस्तिनापूरला शिपाई करायला येऊ लागले, पांडवांची शिपाई करण्यासाठी. तर पांडवांची शिपाई करण्यासाठी हस्तिनापूरला देव येत आहेत असं कळाल्यानंतर दुर्योधनानं त्यांना आपल्या पक्षात घेण्यासाठी त्यांचं खूप स्वागताची तयारी केली. खूप स्वागताची तयारी.
त्यांना माहिती आहे देवाला वेदमंत्र आवडतात. वेदमंत्र म्हणणारे ब्राह्मण नाही नाही तिथून शोधून आले. 2-3 किलोमीटर पर्यंत सगळे वेदमंत्र म्हणणारे ब्राह्मण उभे केले होते रस्त्यात. मग ते वेदघोष चाललेला होता. देव येण्याच्या अगोदरपासून यांचे रिहर्सल चालू होती, म्हणजे वेदघोष म्हणण्याचे ते प्रॅक्टिस चालू होती. विदुर काका गंगेवर स्नानाला गेले तर गेल्यानंतर त्याने ऐकलं, अरे वेदाचे मंत्र इथं कसं काय ऐकू काय गर्दी कशी काय? चौकशी केल्यानंतर त्यांना कळालं की भगवंत येणार आहेत आणि भगवंत हस्तिनापूरला येणार असल्यामुळे दुर्योधनाने त्यांच्या स्वागतासाठी तयारी केली. बाकीचं काही घेणं देणं नव्हतं, पण भगवंत येणार आहेत एवढं कळालं की इतका आनंद झाला, म्हणजे देव माझ्यासाठी येत आहे. खूप आनंद झाला. घरी गेले, पत्नीला सांगितलं, अगं तुला माहिती आहे आज देव येणार आहे, देव ज्यांचा आपण भजन करतो ना ते भगवंत. त्यांना एवढा आनंद झाला की बस आता परमानंदच नाही. देव आपल्याकडे पाहून हसणे म्हणजे स्वर्ग मिळाला, आता बाकी काय पाहिजे, वैकुंठ मिळाला, स्वर्ग मिळाला, देव प्रसन्न आहे. आणि ज्याच्यावर देव प्रसन्न आहे त्याचं जीवनच धन्य आहे. बस झालं. देवाचा रथ चालता चालता देवानं असं खुणवलं की तुमच्याकडे देव आहे. पण याने देवानं नुसतं आपल्याकडे पाहून हसले एवढ्यातच खुश झाले, ते बघितलंच नाही. देवाचा रथ गेला पटकन. आणि हे दोघं लागले भांडायला. विदुर काका म्हणतात, मलाच देवानं पाहिलं हसले नाही का? सुलभा काकी म्हणतात, नाही तुम्हाला नाही, मला पाहिलं नाही, तुला हसले, मला पाहून देव हसले. म्हणतात मला पाहून देव हसले का? सांगितलं तुला नाही, मला पाहून हसले. नाही हो तुम्हाला नाही, मला पाहून हसले. दोघं नाही वाटलं, दोघांना पाहून हसले नाही, पण ते दोघांचं प्रेम. आणि असं म्हणत म्हणत पुन्हा परत आले, खूप भजन केलं. आज त्यांना भूक लागतच नव्हती. इकडं देव आले, हस्तिनापूरला सभा भरवली. सगळ्यामध्ये सांगितलं सगळं राज्य पांडवांचे, पांडवांना द्या. म्हणजे बिलकुल नाही, सगळं नाही तर नाही, अर्ध राज्य तरी द्या. पण दुर्योधनच बोलायला, ते म्हणत होते कोणाला, धृतराष्ट्राला बोलत होते भगवंत, आणि दुर्योधन मध्येच उत्तर देत होता. दोघांच्या मध्ये बोलणं म्हणजे मूर्खपणाचं लक्षण आहे. मी जर तुम्हाला बोलायला लागलो, तिसरं जर हे उत्तर देत असेल तर मूर्ख म्हणायला नाही, तसं नाही तो मला सांगितलं. आपल्या जवळचा माणूस येऊन म्हणतात नाही, दुसऱ्याला कोणाला म्हणत नाही, तुम्हाला मी बोलत असेल मध्ये सांगत मध्ये बोलायला लागलं, मूर्खाचं लक्षण म्हणतात त्याला. हे मूर्खच होतं ना कोण दुर्योधन. हस्तिनापुराला आले देव, देव आणि धृतराष्ट्र बोलतात, मध्ये असं बोलायचं काय काम? म्हणजे बोलू नाही ना, पण हे मला बिलकुल मिळणार नाही, अर्ध राज्य मिळणार नाही, काहीच मिळणार नाही. देवानं सांगितलं मग एक करशील का? आता तेच बोलू लागलं मग त्यालाच बोलू लागलं, मग एक करशील का? 5 गाव तरी देशील का? 5 गाव.
शेवटी धर्मराज दादा मला येताना सांगितलं, ते 5 गाव जरी देत असतील गुन्ह्या युद्धाचे, मला युद्ध टाळायचं. 5 गाव जरी दिले तरी बस झाले, पण देवाला युद्ध टाळायचं नव्हतं. धर्मराज दादाला युद्ध टाळायचं होतं, पण देवाला नव्हतं टाळायचं. जर आगाव होते ना माणसं, जरा ह्यांना हात दाखवायचं होतं नाही बरं. देव म्हणले 5 गाव तरी देशील का? ते म्हणला कोणते कोणते 5 गाव द्यायचे? देवानं सांगितलं मग दिल्ली, कलकत्ता, मुंबई, मोठे मोठे 4, 5, 10, 5 मोठे मोठे गाव सांगितले, 5 गाव. म्हणजे हे सगळे गेल्यानंतर भारतात काय राहिले नाही का? मोठे मोठे गाव गेल्यानंतर भारतात राहिले काय? मोठे मोठे गाव गेले. दुर्योधन म्हणला बिलकुल नाही, 5 गाव नाही, सुईच्या टोकावर बसली होती माती सुद्धा देणार नाही, शिडी होती माती सुद्धा देणार नाही. जाय देणार नाही तर अशी नको देऊ. आता तुझी माती मागायची मला, आता अर्ध राज्य नाही घ्यायचं, आता सगळं घ्यायचं. आता युद्धाशिवाय मिळणार, युद्धाशिवाय मला ना तू सुईच्या टोकावर बसली एवढी माती सुद्धा देणार नाही, युद्धच करायचं आता. युद्ध करून अर्ध राज्य नाही, आता सगळं घ्यायचं. लागला युद्धाच्या तयारीला. आणि देवानं राज्यसभा सोडली, चालायला लागला. राज्यसभेतून निघाले. दुर्योधन आडवा झाला, तेव्हा माझ्या घरी चला जेवायला, तुमच्यासाठी मी 56 प्रकारचे पक्वान्न केले. देवानं सांगितलं तुला कोणी सांगितलं मला पक्वान्न आवडतात, मला माहिती आहे तुम्हाला कोणते कोणते पक्वान्न आवडतात, सगळे डिटेल माहिती घेतली, सगळे पक्वान्न मी तयार केले. देवानं सांगितलं तुला ते जरी माहीत असलं तरी मला ते आवडत नाही ना, मला पवित्र अन्न आवडते, तुला माहीत आहे, मला पवित्र अन्न पाहिजे, तुझ्या घरचं अन्न पवित्र नाही, पण तू नालायक आहेस नाही, तुझ्या घरचं अन्नच पवित्र नाही, तुझ्या घरचं अन्न मला खायचं नाही. द्रोणाचार्य तिथं होते. द्रोणाचार्य म्हणले भगवान माझ्या घरी चला, माझ्या घरी दररोज सोहळ्या शिजवलेल्या असतात, माझ्या घरी सोहळ्या स्वयंपाक असतात, माझ्या घरचं पवित्र अन्न. भगवंत म्हणले तुमच्या घरी शिजवता सोहळ्यामध्ये, पण अन्न तर याचंच आहे ना, मग शिजवून काय होणार आहे? सोहळ्या शिजवल्यानंतर पवित्र होणार आहे का? कोणाचं अन्न याचंच आहे ना, कसं पवित्र होणार? तुमच्या घरी नाही का? मंत्री संत्री सगळेच म्हणाले, पण नाही गेले ते कुठं. मग शेवटी द्रोणाचार्यांनीच प्रश्न केला, म्हणजे भगवान दुपारची वेळ भूक लागली असेल, कुठं व्यवस्था तुमची, माझं खाण्याचं काय करणार, आमच्या घरी नाही, याच्या घरी नाही, त्याच्या घरी नाही, जाणार कुठं मग? देवानं सांगितलं कुठं जाणार म्हणजे ज्याला आपलं घर आहे त्याला दुसरीकडे जायचं काय म्हणजे काय? मला माझं घर नाही का? तुमचं घर म्हणजे हा माझ्या विदुराचं घर माझं घर आहे. काय म्हणतात ते? माझ्या विदुराचं घर माझं घर आहे. का बरं हे घर आपलं देवानं का म्हटले माहिती आहे? घर पवित्र येते, घर म्हणजे झोपडी येते, झोपडी असून सुद्धा नेहमी नेहमी रामकृष्ण हरीचं भजन केल्यामुळे, भगवंताचं भजन केल्यामुळे घर पवित्र झाले. आणि पवित्र झाल्यामुळे देव म्हणतात घर माझं आहे, विदुराचं घर माझं घर आहे. ज्याला आपलं घर असेल त्याला कुठं जाईल प्रश्न काय? मी माझ्या घरी जाईल ना.
तुम्हाला निमंत्रण आहे म्हणले. वेडेत का काय? आपल्या घरी निमंत्रण लागत असले तर काय, आपल्या घरी काय निमंत्रणाची आवश्यकता आहे? माझं घर आहे, मला निमंत्रणाची काय गरज आहे? म्हणजे जाणार तिथं स्वयंपाक करायला लागली, मला भूक लागली, स्वयंपाक करा म्हणे. अरे बापरे, द्रोणाचार्याने तर कमाल केली. म्हणजे बापरे, खरं विदुराचं भाग्य महान आहे. अरे आपण बोलावून आपल्या घरी येत नाही, तर विदुरांना न बोलावता स्वतः त्यांच्या घरी जातात. धन्य विदुर येत नाही, धन्य विदुर जो स्वतः त्यांच्या घरी चालले. पण देव तिथं आले. त्याच्यासाठी सांगायचं, घर पवित्र असेल तर देव न बोलावता येतच घरी. घर नुसतं सुंदर असेल तर पाहुणे न बोलावता येतील आपल्या घरी. पाहुणे येतील बरं का, पण न बोलावता पाहुणे येतील नाही. घर सुंदर आहे, वा वा, खूपच चांगलं घर आहे, आपली गोडी तिथे द्यायची म्हणते, घर खूप सुंदर आहे त्यांचं. पाहुणे न बोलावता येतील, पण देव आपल्या घरी पाहुणे म्हणून यावं असं वाटत असेल तर घर पवित्रच असलं पाहिजे. समजा सुंदर असून पवित्र असलं तर सोन्याला सुगंध. सुंदर घर आहे पण पवित्र घर असलं तर किती आनंद आहे. सुंदरही असावं, पवित्रही असावं, पण नसेल सुंदर एखाद वेळेस नाही आपल्याला सुंदर घर बनवता येत, सुंदर घर बनवायला पैसे लागतात, पैसे नसतील आपल्याकडे, मग घराला पवित्र बनवणं तर आपल्या हातात आहे ना. पवित्र बनवणं तर आपल्या हातात आहे. भजन करायला काय पैसे लागतात का? भजन करायला काय पैसे लागतात? घरात दोघांनी भजन करायचं, लेकराबाळांनी भजन करायचं, सगळ्यांनी भजन करायचं, घर पवित्र, देव येऊ शकतो. मग सांगायचं तात्पर्य असं, स्वतः देव आले कोणाच्या घरी? विदुर काकाच्या घरी. विदुर काकाच्या घरी देव आले, झोपडीच्या समोर उभे राहिले, त्यांचं भजन चालू होतं. यांना भूक नव्हती लागली, भजन चालू होतं. देवांना असं खटखट खटखट आवाज केला, यांना मला भानच नाही. मग शेवटी देवानं हाक मारले, विदुर काका, विदुर काका. हाक ऐकली, हाक माझ्या देवाची असं सुद्धा कळालं. पण म्हणजे देव आपल्या घरी कशाला ती झोपडी, एवढा मोठा राजमहाल सोडून आपली झोपडी कशाला ती? आवाज तर देवाचाच होता, देव इकडे कशाला येते? कान्हे टाकला ऐकून घेतला. पुन्हा एकदा आवाज आला, पुन्हा एकदा आवाज आला. मग देवाचाच आवाज आहे, पण देव आले कसं काय? काही जण उठले, ताटी उघडून पाहिजे समोर. ताटी म्हणजे झोपडीला जे दरवाजा असेल तर ताटी म्हणतात नाही. ताटी उघडली, समोर पाहिलं तर अरे बापरे, खरंच ते परब्रह्म होतं ना. लोटांगण घातलं दोघांनी सुद्धा. देवाला बसा म्हणायचे सुधर नाही ना, अचानकच आले ना देव, सुधरत नाही का? मग तेव्हा देवच म्हणतात मला बसा म्हणता का नाही, तुम्हीच बसून नाही का? बसा म्हणा की म्हणजे हो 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 बसा बसा बसा. मग ते गवताचे आसन वगैरे धक्काधक्की केली, त्याच्यावर बसवलं देवाला. आणि देवच पुन्हा म्हणले, मला विचारलं का नाही मी कसं कशासाठी आलो काय नाही. अरे मला भूक लागली, मी जेवायला आलो.
पुन्हा त्यांच्याकडे बघायला लागले विदुर काका, खरंच म्हणायला देवा तर तुम्हाला खरंच जेवायचं आहे. आता कमाल, त्यांना वाटलं की राज्य एवढ्या मोठ्या राज्यातून यायले, राजमहालातून येत आहे, पण तिथून उपाशी कशी येऊ दिली यांना? खरं म्हणायला देवा, खरं नाही तर काय, एवढा मोठा राजमहाल सगळे अन्न त्याग केला नाही, एवढ्या मोठे पकवानाचा त्याग केला आणि मुद्दाम तुमच्याकडे जेवायला आलो. त्याला म्हणतात पवित्र घराचं महत्व नाही, तो स्वतः आहे. आणि शेवटी मग विदुर काकांनी काय केलं तर एकमेकाकडे बघू राहिले, काय करावं आता, देवाले तर स्वयंपाक काय करावं. देवानं सांगितलं जे आहे तेच करायचं बरं का, भानगडीत नाही पडायचं. मग जे आहे ते काय होतं मग करायचं, दुसरं काय. मग आज थोडंसं पाणी जास्त ठेवलं चुलीवर, पाहुणे आले ना, कण्या जास्त शिजवलं लागतं, जास्त पाणी ठेवलं, पाणी उकळायला वेळ लागायला लागला. देव म्हणे झालं का नाही, आणि पाणी उकळलं नाही देवाने, पाणी उकळल्याशिवाय काय, पाव किती भूक लागली देवाला, झाले का नाही स्वयंपाक, नाही नाही. मग आता इकडून पाणी उकळलं तर कण्या टाकलं, झालं का नाही, ह्या कशी तर टाकल्या, शिजल्या की जरा आल्या. पहा किती प्रेम आहे देवाला. म्हणजे जिथं पवित्रता आहे तिथं देवाला इतकी भूक लागते की कधी होईल कधी नाही. आणि जिथं पवित्रता आहे तिथं पकवान असून सुद्धा ढुंकून सुद्धा बघत नाही तिथं. पकवान नव्हतं तर ढुंकून नाही, भूकच लागली नाही देवाला तिथं. इथं कशी भूक लागली आता कन्या पाहून, कन्या नव्हत्या त्या, पवित्र होतं ना अन्न, ते पवित्र असते की देवाला भूक लागते. तेव्हा झालं का नाही, झालं का नाही, मग इथून तिकडून झाल्या कन्या त्या. आणि त्या कन्या झाल्यानंतर जेव्हा पात्रावर वाढून आल्या, देवानं आपल्या चार हाताचा फायदा करून घेतला. त्या कन्या जरा इकडे तिकडे पांगू लागल्या ना, दोन हाताने इकडून सावरायचं, एका हातात, तीन हाताने सावरा सावरी करायची, एका हाताने खायचं. तर कन्या खात असताना त्याच्यामध्ये तिखट तेल मीठ काही नव्हतं ना, तरी देव म्हणे वा काय सुंदर नाही, त्याला म्हणतात जेवण. यशोदा माईच्या मांडीवर बसून जेव्हा जेवत होता ना गोकुळामध्ये, तेव्हा जो आनंद येत होता तो आता आला. तेव्हा आता आनंद आला, काय आनंद आहे, किती प्रेम. म्हणजे सांगायचं तात्पर्य असेल की घर जर पवित्र असेल तर देवाला आपलं जे असेल ते खूप आवडतं. घर पवित्र असतं. पवित्र घर कशाने होत असतं तर देवाचं नाव घेतल्याने होत असतं. सुंदर घर बनवता येतं आपल्याला, पवित्र घर बनवण्यासाठी आपण प्रेमानं भगवंताचं भजन करायला पाहिजे. प्रेमाविन भजन नाकाविन मोती, अर्थाविन पोथी वाचून का. म्हणून आपण घर बांधावं, घर सुंदर पवित्र असावं, सुंदर असावं आणि पवित्र असावं. अशा पवित्र घरामध्ये देवाचं वास्तव्य होत असतं, संतांचं वास्तव्य होत असतं. तिथं जिथं देव आहे तिथं सर्व सुख आहे. आपल्याला सगळ्या सुखाची गरज आहे, आपल्याला सर्व सुख पाहिजे. सर्व सुख जर कुठं असेल तर देवाजवळ. सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर, सर्व सुखाचे आगर भगवान परमात्मा आहे. असं सर्व सुख आपल्या घरी यावं असं वाटत असेल तर सुंदर घराबरोबर घर पवित्र सुद्धा असलं पाहिजे. शेतकऱ्याने सुंदर घर बांधले की मला आनंद होतो. शेतकरी जगाचा पोषण त्याला का घर नसावं. बाकी सगळ्याला सुंदर घर, शेतकऱ्याला का झोपडी असावी, शेतकऱ्याला चांगलं घर पाहिजे. शेतकऱ्यांना घर चांगलं बांधले तुम्हाला आनंद वाटतो असायला पाहिजे, जरूर असायला पाहिजे. आणि म्हणून शेतकऱ्यांनी चांगले घर बांधले म्हणून जायला पाहिजे, त्यांचे घर सुंदर झालं पाहिजे. पण फक्त आपण एवढंच लक्षात ठेवलं पाहिजे, सुंदर आहे त्याला पवित्र करणं सुद्धा आपण थोडा प्रयत्न केला पाहिजे, थोडासा प्रयत्न करायचा, थोडासा प्रयत्न करून घराला पवित्र ठेवण्याचा सतत प्रयत्न करून घर शेवटी पवित्र झालं पाहिजे असा ध्यास ठेवला पाहिजे. अशानं काय होईल, आपलं घर पवित्र होईल. पवित्र घरामध्ये देव नांदतील, देव नांदले तर त्या घरामध्ये सौख्य नांदायला लागेल, म्हणजे सुख नांदायला लागेल. अशा प्रकारचं सुख यावं त्याच्यासाठी हा झरेकर परिवार आहे, त्याने सुंदर घर बांधलेलं आहे, त्या घरामध्ये आता ते राहायला जात आहे. तर आपण सगळे आता साक्षी आहेत त्याच्या नाही का, सगळ्यांनी आता आपण सगळ्यांनी आशीर्वाद द्यावे आणि सगळ्यांनी आता त्या आपल्या घरी जाऊन त्यांनी घराला पवित्र सुद्धा करावं असं आमची इच्छा आहे का. घर पवित्र असावं. घरामध्ये माळकरी असतील माळकरी असतात, माळकरी असली तर पवित्र राहतील घर नाही. तर माळकरी नसला तर घरात जरा साक्षी देत नाही. माळकरी नसले तर माळकरी बरा असले तर आहेत, असा प्रश्न नाही. तर असं घर पवित्र असावं, पवित्र ठेवा आपल्या घराला. इथून पुढं आता पवित्र ठेवण्यासाठी भगवंताचं नाम सुद्धा काय अवघड नाही ते. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी चालता बोलता सगळं काम करत असताना जरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी म्हटलं तरी पण घर पवित्र होतं. याने घर पवित्र करावं असं नाही, तुम्ही सुद्धा सगळे जेवढे आहेत तेवढे सुद्धा घर पवित्र करावं. त्यांनी घर पवित्र करून आपले तरी राहू दे पवित्र, आपले सुद्धा घर पवित्र करावं. प्रत्येकाने आपापले घर पवित्र करा. आपुलाले चित्त शुद्ध करा, आपुलाले घरे पवित्र करा. आपले आपले घर पवित्र करा. प्रत्येकानं आपल्या घराला पवित्र करावं अशी सगळ्यांना प्रेमाची विनंती. आग्रह नाही, धाक नाही देत, प्रेमाने विनंती करतो. धाक दिल्यावर कोणी मानित नाही, कोणी कोणाचा धाक लागतो. पोरं बापाचं मानलं तर आमचं कोण मानायला गरज लागते. मग प्रेमानं विनंती करू शकतो, बाबा बाबा करा तुम्ही चांगले आहे, तुम्ही जर भगवंताचं भजन केलं तर देव तुमच्या घरी येतील आणि ते तुमच्या घरी आले तर सुख नांदत नाही, करा नाही का, बरं नाही का, सगळ्यांनी करा सांगता येतं. बाकी आग्रह करून आता सांगता येत नाही, धाक ते देताच येत नाही. आजकाल धाक द्यायचं काम नाही कोणाला. पोराला धाक देताना बापाला, बाकीच्या कोणाला धाक द्यायचं नाही. तर असो, आपण सर्वांनी आज यांच्या वास्तुशांतीच्या निमित्तानं आपण आलो, त्यांची वास्तुशांती सुद्धा व्यवस्थित पार पडलेली आहे. आता सगळ्यांनी प्रसाद घ्यायचा. प्रसाद घेतल्यानंतर आपापले घर धरायचे, आपला रस्ता घराचा रस्ता, आपापल्या घराचा रस्ता धरायचा, निघून जायचं नाही. झालेली सेवा भगवंताच्या चरणी समर्पित करू. सेवेला पुंडलिक वरदी
ज्ञानदेव तुकाराम.
पंढरीनाथ भगवान.